नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहा सातवी विषय गणित सरावसंच एकोणचाळीस यावरील प्रश्न पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला त्यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, सुरेश आणि रमेश यांनी एक लाख चौवेचाळीस हजार रुपये चारास पाच या प्रमाणात गुंतवणूक गुंतवून एक भूखंड खरेदी केला. काही वर्षांनी तो विकून त्यांना वीस टक्के नफा मिळाला, तर त्याला प्रत्येकाला किती नफा मिळाला हे काढायचं आहे. तर आपल्याला सगळ्यात प्रथम इथं नफा काढायचा आहे. तर नफा बरोबर एक लाख चौवेचाळीस हजार बरोबर किती टक्के नफा झाला द्यायला, वीस टक्के, म्हणजे हे दोन शून्य जातील आणि हे दोन शून्य जातील, म्हणजे इथं राहतील गुणिला वीस. तर आपलं उत्तर येते नफा बरोबर या दोघांचा गुणाकार करायचा, उत्तर येईल अठ्ठावीस हजार आठशे. तर एवढे रुपये त्यांना काय झाल्या, नफा झाला. मग नफ्याचे प्रमाण नफ्याचे प्रमाण प्रमाण बरोबर भांडवलाचे प्रमाण चे प्रमाण किती आहे त्याचे प्रमाण बरोबर चारास पाच. किती आहे, चारास पाच. तर सुरेशचा नफा आपल्याला इथे लिहूया आपण, सुरेशचा चा नफा बरोबर चार एक्स आणि रमेशचा नफा चा नफा बरोबर पाच एक्स, म्हणजे चार एक्स अधिक पाच एक्स बरोबर अठ्ठावीस हजार आठशे रुपये. म्हणजे चार आणि पाच नऊ एक्स बरोबर अठ्ठावीस हजार आठशे. नऊ इकडे गुणाकारात इकडे येताना भागाकारात होतील, म्हणजे इथं काय राहतील नऊ एक्स, फक्त इथं काय राहील फक्त नऊ एक्स बरोबर अठ्ठावीस हजार आठशे भागेला नऊ, म्हणजे याचा भागाकार करायचा नऊ एक नऊ म्हणजे एक्स बरोबर येतील आपले तीन हजार दोनशे एवढे. तर नंतर आपल्याला काय करायचं सांगितलं आहे की सुरेशचा नफा काढायचा सांगितलेला आहे आणि रमेशचा नफा काढायचा सांगितलेला आहे. मग सुरेशचा नफा चा नफा बरोबर चार गुणेला तीन हजार दोनशे म्हणजे दोघांचा गुणाकार केला तर येतील बारा हजार आठशे रुपये. नंतर रमेशचा नफा चा नफा बरोबर पाच एक्स म्हणजे पाच गुणेला तीन हजार दोनशे, तर दोघांचा गुणाकार केला तर येतील सोळा हजार रुपये. असं आपलं पहिलं गणित होतं. नंतर बघा दुसरं गणित आहे. विराट व सम्राट यांनी अनुक्रमे पन्नास हजार रुपये व एक लाख वीस हजार रुपये गुंतवून व्यवसाय चालू केला. या व्यवसायात त्यांना वीस टक्के तोटा झाला तर त्या प्रत्येकाला किती तोटा झाला हे काढायचं आहे. एकूण भांडवल किती आहे त्याचं? एकूण एकूण भांडवल बरोबर म्हणजे बरोबर एक लाख सत्तर हजार रुपये होतील. मग तोटा काढूया. तोटा बरोबर एक लाख सत्तर हजार रुपये गुणिला वीस छेद शंभर. हे दोन शून्य जातील, हे दोन शून्य जातील, म्हणजे इथं काय राहतील एक सतराशे गुणिला वीस, म्हणजे उत्तर येईन आपलं चौतीस हजार. तोटा किती आला म्हणजे आपला तोटा बरोबर चौतीस हजार. तर पहा नंतर सांगितलेलं आहे आपल्याला की भांडवलाचे प्रमाण देल आहे. इथं लिहून घेऊया, भांडवलाचे चे प्रमाण प्रमाण बरोबर पन्नास हजार रुपये भागेला एक लाख वीस हजार रुपये. हे चार शून्य गेले, हे पण चार शून्य गेले, वरती राहिले पाच छेद बारा, म्हणजे आपण याच्याला लिहू शकतो पाचास बारा अशा प्रकारे. नंतर तोट्याचे प्रमाण त्याचे प्रमाण बरोबर भांडवलाचे प्रमाण चे प्रमाण किती आहे आपले तर पाचास बारा, पाचास बारा म्हणजे इथे येईल विराटचा तोटा टचा तोटा बरोबर पाच एक्स आणि सम्राटचा तोटा चा तोटा बरोबर बारा एक्स. अशा प्रकारे पहा बारा एक्स, तर इथे करूया पाच एक्स अधिक बारा एक्स बरोबर आपले किती होते चौतीस हजार. तोटा किती आला होता चौतीस हजार. पाच आणि बारा होतील सतरा एक्स बरोबर चौतीस हजार, म्हणजे एक्स बरोबर चौतीस हजार भागेला सतरा, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, म्हणजे एक्स बरोबर किती येतील आपले दोन हजार रुपये. किती आले दोन हजार रुपये. पहा नंतर काय सांगितलं आपल्याला विराटचा तोटा काढूया नंतर याच्यावरून आणि सम्राटचा तोटा काढूया. इथं लिहून घेऊया विराटचा तोटा टचा तोटा बरोबर पाच एक्स बरोबर पाच गुणिला दोन हजार म्हणजे शून्य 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 पाच दोन्ही दहा, दहा हजार रुपये. आणि सम्राटचा तोटा सम्राटचा तोटा बरोबर बारा एक्स बरोबर बारा गुणिला वी दोन हजार, तर उत्तर येईन आपलं चोवीस, बारा एक बारा दोन्ही चोवीस हजार. अशा प्रकारे आपलं दुसरं गणित होतं. नंतर तिसरं पहा, श्वेता, पियुष आणि नचिकेत या तिघांनी मिळून सोलापुरी चादर व टॉवेल विकण्याचा व्यवसाय ऐंशी हजार रुपये गुंतवून सुरू केला. किती? तीन जणांनी ऐंशी हजार रुपये गुंतवून टॉवेल विकण्याचा, चादर विकण्याचा व्यवसाय सुरू केला. त्यापैकी श्वेताचे भांडवल तीस हजार रुपये होते, पियुषचे भांडवल बारा हजार रुपये होते. यांना वर्षाखेरीस चोवीस टक्के नफा झाला, तर नचिकेतची भागीदारी किती होती ते आपल्याला इथं काढायची आहे आणि तिला किती नफा झाला होता हे पण काढायचं आहे. तर पहा इथं लिहून घेऊया, नचिकेतचे चे भांडवल वाय मानू. माहिती आहे का आपल्याला, तेच काढायचं आहे म्हणून वाय मानले. नंतर श्वेताचे भांडवल तीस हजार रुपये होते. नंतर पियुषचे भांडवल बारा हजार रुपये होते आणि नचिकेतचे वाय मानले. एकूण भांडवल त्यांचे होते ऐंशी हजार रुपये. ऐंशी हजार रुपये. या दोघांची बेरीज करूया, किती होईल तर बेचाळीस हजार रुपये अधिक वाय बरोबर ऐंशी हजार रुपये. हा वाय हे बेचाळीस इकडे वजामध्ये जातील, ऐंशी हजार वजा बेचाळीस हजार, दोघांची वजाबाकी करायची आहे तर आपले अडतीस हजार रुपये राहतील. पहा, तर नचिकेतचे भांडवल अडतीस हजार रुपये होते. अडतीस हजार रुपये. नचिकेतचा नफा काढू आता. नचिकेतचा नफा एक्स मानू, म्हणजे इथं येतील एक्स बरोबर अडतीस हजार रुपयांचे चोवीस टक्के काढायचे आहे. तर एक्स बरोबर अडतीस हजार गुणिला चोवीस भागेला शंभर, हे दोन शून्य जातील, हे दोन शून्य जातील, म्हणजे एक्स बरोबर तीनशे ऐंशी गुणिला चोवीस, दोघांचा गुणाकार करायचा आहे. उत्तर येईन आपलं एक्स बरोबर नऊ हजार एकशे वीस. म्हणजे नचिकेतची भागीदारी आली ची केतची भागीदारी आली आपल्याला दारी किती होती अडतीस हजार रुपये आणि नफा नचिकेतची नफ्यांची रक्कम ची रक्कम नऊ हजार एकशे वीस रुपये. अशा प्रकारे आपलं तिसरं गणित होतं. नंतर चौथं पहा, अ व ब यांनी मिळालेल्या दोन चोवीस हजार पाचशे रुपये नफा तीनास सात या प्रमाणात वाटून घेतला. प्रत्येकाने आपल्या आपल्याला मिळालेल्या नफ्याची दोन टक्के रक्कम सैनिक कल्याण निधीला दिली, तर प्रत्येकाने किती रक्कम निधीसाठी दिली हे काढायचं आहे. तर इथं लिहूया आपण, अ ला मिळालेला नफा ला नफा बरोबर तीन एक्स. बला मिळालेला नफा ला नफा सात एक्स सात एक्स. तर पहा, तीन एक्स अधिक सात एक्स बरोबर चोवीस हजार पाचशे. तर सात आणि तीन होतीन दहा एक्स बरोबर चोवीस हजार पाचशे पाचशे. तर इथं होतीन एक्स बरोबर चोवीस हजार पाचशे भागेला दहा. हा शून्य गेला, हा शून्य गेला, म्हणजे आपलं उत्तर काय आलं? दोन हजार चारशे पन्नास रुपये रुपये. मग अचा नफा चा नफा बरोबर तीन एक्स बरोबर तीन गुणिला चोवीस हजार पाचशे, तर आपलं त्र्याहत्तर हजार पन्नास रुपये. बचा नफा बरोबर सात एक्स बरोबर सात गुणिला चोवीस हजार पन्नास बरोबर उत्तर येईन आपलं सतरा हजार एकशे पन्नास रुपये. तर यामधून त्यांनी सैनिक कल्याण निधीला किती रुपये दिले हे पण आपल्याला काढायचे आहे. तर अची अची सैनिक कल्याण निधीला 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 दिलेली रक्कम ली रक्कम बरोबर त्र्याहत्तर हजार पन्नास भागेला शंभर याला गुणिला दोन, म्हणजे हा एक शून्य गेला, हा शून्य गेला, बे एक बे बे पंच दहा, म्हणजे एकशे सत्तेचाळीस रुपये हे दिलेले आहे एने. नंतर ब न किती दिलेले आहे हे काढूया. बची सैनिक कल्याण निधीला ला दिलेली रक्कम रक्कम तर किती होती ते सतरा हजार एकशे पन्नास गुणिला दोन टक्के दिलेली आहे त्यांनी भागेला शंभर. हा शून्य गेला, हा शून्य गेला, बे एक बे बे पंच दहा, पाच एक पाच पाच तर तीनशे त्रेचाळीस रुपये असा आपला चौथा प्रश्न होता. नंतर पाचवा प्रश्न पाहूया. जया, सीमा, निखिल यांनी निलेश यांनी व्यवसायासाठी तीन आठ चार, चार आठ सात, सात आठ सहा या प्रमाणात छत्तीस हजार रुपये रुपयांची भागीदारी केली. तर जयाचे भांडवल किती रुपये होते? त्यांना या व्यवहारात बारा टक्के नफा झाला तर निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळतील हे आपल्याला काढायचे आहे. तर एकूण भांडवल त्याचे पहा, एकूण भांडवल किती होते? तीन लाख साठ हजार रुपये. नंतर तीन एक्स अधिक चार एक्स अधिक सात एक्स अधिक सहा एक्स बरोबर तीन लाख साठ हजार रुपये, म्हणजे चार आणि तीन सात, सात आणि सात चौदा, वीस, म्हणजे सगळ्यांची बेरीज केली तर येतील वीस एक्स बरोबर हजार रुपये. तर पहा इथं एक्स राहतील आणि इथं वीस भागेला राहील, भागेला वीस, म्हणजे एक्स बरोबर येतील शून्य गेला, हा शून्य गेला, बे एक बे ते तीन शून्य अठरा एक दोन तीन, काय येतील अठरा हजार रुपये. तर जयाचे भांडवल चे भांडवल बरोबर तीन एक्स होते, तर तीन गुणिला अठरा हजार रुपये बरोबर दोघांची बेरीज केली तर चौपन्न हजार होतील. पहा नफा किती मिळाला तर नफा बरोबर छत्तीस हजार छत्तीस तीन लाख साठ हजार रुपये भागेला गुणिला बारा भागेला शंभर, हा शून्य गेला, हा शून्य, म्हणजे राहिले इथं नफा पहा गुणिला बारा, दोघांचा जर गुणाकार केला तर येतील त्रेचाळीस हजार दोनशे रुपये, त्रेचाळीस हजार दोनशे रुपये एवढा तिला नफा मिळाला. नंतर सांगितलं आहे नफ्याचे प्रमाण आणि भांडवलाचे प्रमाण नफ्याचे प्रमाण बरोबर भांडवलाचे प्रमाण चे प्रमाण बरोबर तीनास चार, चारा सात आणि साता सहा. म्हणजे इथं तीन तीन एक्स अधिक चार एक्स अधिक सात एक्स अधिक सहा एक्स बरोबर त्रेचाळीस हजार दोनशे रुपये. वीस एक्स बरोबर त्रेचाळीस हजार दोनशे म्हणजे एक्स बरोबर त्रेचाळीस हजार दोनशे भागेला वीस. हा शून्य गेला, हा शून्य गेला, दोघांचा दोन भागेला त्रेचाळीस हजार दोनशे जर केले तर उत्तर येईन आपलं एक हजार दोन हजार एकशे साठ रुपये. म्हणजे निखिलचा नफा निखिलचा नफा बरोबर सात एक्स म्हणजे सात गुणिला साठ बरोबर शून्य सात रुपये आणि जयाचे भांडवल होते चे भांडवल बरोबर चोपन्न हजार रुपये होते आणि निखिलला मिळालेली रक्कम पंधरा हजार एकशे वीस रुपये होती. तर अशा प्रकारे आपलं पाचवं गणित होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.